विविध मागण्यांसाठी रावेर तहशीलला भर पावसात निळे निशाण संघटनेमार्फत मोर्चा. महिलांच्या सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना सहानुभूतीपूर्वक शासन प्रशासनाने विचार करावा व त्यांना न्याय द्यावा याबाबत वारंवार महिलांच्या व सर्वसामान्य जनतेच्या समस्यांचं निवेदन देऊनही महिलांच्या अतिशय महत्त्वाच्या समस्यांचा विचार हा करण्यात आलेला नाही. तसेच आज पावेपर्यंत काहीच निर्णय न घेतल्यामुळे आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिला आघाडीच्या वतीनं आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागली. महिलांच्या या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न खालीलप्रमाणे आहेत, तर त्याकडे दुर्लक्ष करणार नाही ही अपेक्षा आहे. रावेर शहरात गाव पातळीवरून तालुक्याच्या ठिकाणी सर्वसामान्य महिलांना तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस स्टेशन व बँकेच्या कामानिमित्त अनेक तास थांबावं लागतं. त्यामुळे जेव्हा महिलांना नैसर्गिकरित्या लघुशंकेला जायचं असला त्यांच्यासमोर ही खूप मोठी समस्याही निर्माण होते. तर जायचं कुठं या संदर्भात आम्ही वारंवार रावेर नगरपालिकेला निवेदन दिलं, परंतु रावेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि भावना ज्या आहेत महिलांच्या प्रतिबोधक झालेल्या आहेत, तरी शासन प्रशासनानं महिलांच्या प्रती सहानुभूतीपूर्वक विचार करून रावेर शहरात ठिकठिकाणी नगरपालिकेनं प्रसाधनगृहे हे उभारावी याकरता आदेश द्यावेत. रावेर तालुक्यातील विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिला तसेच नेत्रहीन, दिव्यांग व निराधार यांना तात्काळ अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करून धान्य पुरवठा करणं. रावेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग असून काही लोकांना आजही हक्काचा निवारा हा नाही. ग्रामीण भागात अनेक कुटुंब ही बेघर आहेत, भूमिहीन असून त्यांना शासनानं रहिवासी करता हक्काची जागा ही उपलब्ध करून द्यावी. रावेर तालुक्यात अनेक गावात बौद्ध समाजाच्या महिलांना हातभट्टी दारूमुळे जिवंत असताना नरक यातना ह्या भोगाव्या लागत असून अनेक तरुण मुली अतिशय कमी वयामध्ये विधवा झालेल्या आहेत आणि ह्या होतही आहेत. अनेक वयोवृद्ध आईवडिलांचा आधार हा नष्ट होत आहे. अनेक लहान मुलं ही अनाथ होत आहेत. काही स्वार्थी लोक जे पैसा कमवण्याच्या उद्देशानं हातभट्टी दारू तयार करून बौद्ध वाड्या वस्त्यात ते विक्री करत आहेत. रावेर तालुक्यात भोकरी, वागोदा, उदळी, निंबोरा या गावामध्ये अनेक लोक जाणीवपूर्वक विषारी द्रव्यांचा वापर करून हातभट्टी दारू मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावामध्ये बौद्ध समाजाच्या वाड्यांवस्त्यांमध्ये पोहोचून स्वार्थी लोकांनी पैशाचं आमिष दाखवून हे विक्री करत आहेत. अशा या स्वार्थी लोकांविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचं कलम एकशे तेवीस प्रमाणे कारवाई करण्यात यावी. तसेच रावेर तालुक्यातील वागोदा, उदळी, सुनोदा, निंबोरा येथील दलित समाजाच्या महिलांकरता शौचालय नाहीत, तरी संबंधित ग्रामपंचायत जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. वरील नमूद असलेल्या गावांमध्ये तात्काळ शौचालय हे उभारण्यात यावी अशी मागणी.
रावेर तालुक्यातील प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग असून आरोग्याविषयी सर्वस्वी ज्या ग्रामीण रुग्णालयांवर अवलंबून आहेत. रावेर तालुका सव्वाशे गावाची लोकसंख्या असून मोठ्या प्रमाणामध्ये औषध उपचाराची गरज असते, परंतु ती भागवली जात नाही. त्यामुळं ग्रामीण रुग्णालय जो उपचार आहे तो उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा हा देण्यात यावा. रावेर तालुक्यातील एनपूर गावात गेल्या महिन्यात अनेक ठिकाणी महापुरुषांचे फोटो असलेले बॅनर हे लावण्यात आले होते. त्या बॅनरवरती अनेक महापुरुषांचे फोटो असताना जातीय द्वेषापोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोवर काही जातीवाद्यांनी चिखल लावून बौद्ध समाजाच्या भावना ह्या भडकवण्यासाठी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, असं घाणेरडं कृत्य केलं तरी तात्काळ या जातीवाद्यांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी आहे. या विषयावर सहानुभूतीपूर्वक विचार करून महिलांना व सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा, अन्यथा संघटनेच्या महिला आघाडीच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. निवेदनही देण्यात आले आहे तहसीलदारांना. त्याप्रसंगी जळगाव जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा नंदाताई भावटे, रावेर तालुका अध्यक्षा उज्ज्वला वाघ, उपाध्यक्षा ज्योत्स्ना संन्यास, सुलोचना भालेराव, सचिव कविता शिंदे, संपर्क प्रमुख अलका जाधव, सल्लागार चंपाबाई रेखा तायडे, सुनंदा रायमळे, मनीषा बागुल, सदाशिव निकम, विजय धनगर, ॲडव्होकेट प्रवीण इंगळे व इतर शेकडो महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. निळे निशाण संघटनेच्या वतीनं संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रावेर तालुका महिला आघाडी अध्यक्षा उज्ज्वला वाघ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. प्रतिनिधी बाळू वाघ सह AVB Majha, Jalgaon.